नमस्कार. घरातली सगळेच लोक चालले होते फिरायला, घरात एकट्या श्वानाला सोडून. तेव्हा श्वानाने काय केलं ते पाहून तुम्हाला बसेल आश्चर्याचा धक्का. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल बरेच लोक घरामध्ये पाळीव प्राणी, पक्षी पाळत आहेत. त्यामध्ये कुत्रा, मांजर, पोपट हे सर्वांच्या आवडीचे आणि लाडके पशुपक्षी असतात. ह्या पशुपक्ष्यांना घरामध्ये अगदी एखाद्या सदस्याप्रमाणेच ठेवलं जातं. त्यांची प्रत्येक हौसमौजसुद्धा पूर्ण केली जाते. त्यामुळे हे पशुपक्षीसुद्धा तेवढंच प्रेम मालकावरती करतात. अशाच एका श्वानाचा video सध्या तुफान viral होतो आहे. यामध्ये घरातील सगळेच जण फिरायला जात आहेत, तेव्हा त्या श्वानाने काय केलं आहे ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पहा.
कशाला आला तू? मागव हो, मागा. अजिबात यायचं नाही. चल मागव. सेट नो मॅच सेट. यायचं नाही अजिबात तू. आम्ही चालले शंभून आम्ही. चला. ए तू कुठे चालला? मॅक्स नो ओव्हर वर हो, वर हो, चल वर. अजिबात नाही यायचं. तुला कशाला यायचंय? नाही यायचं. बर चल चल.